आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस पासून आमरण पंधरावती माजी पंचायत समिती सदस्य बार्शी मुक्कमपूर वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर यांच्या अधिपत्याखाली वैराग नगरपंचायत वैराग मुख्य अधिकारी चरण चरणोले यांनी दिनांक पंचवीस आठ दोन हजार बावीसमध्ये बाळासाहेब नाना पांढरे दत्तात्रय बच बोडके लक्कन तुकाराम खांडेकर शंकर वसंत ढेकळे सुशील सरेखांत बिरगे विक्रम विनायक दहजनकर हे सर्व राहणार बाहेर चळगोबा शिकला सोलापूर आम्ही सोलापूर आमच्या कुटुंबातील आय वडील यांच्या लांब मुलं असेल आम्ही आज आज आमच्या अन्याय हक्कासाठी आज जिल्हा जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्हाला उपस्थित केलं आहोत त्यात असा विषय आहे ज्यावेळेस बाहेर ग्रामपंचायत होते ग्रामपंचायतीचं नगरपंचायमध्ये पंचायतीमध्ये विलिनीकरण झालं विलिनीकरण होत असताना शासनाचा जो जार आहे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असणारे कर्मचारी त्यांना नगरपंचायतीमध्ये विलनीकरण घेण्यासाठी त्यांना जे शासनाचा जो जीआर आहे त्या प्रमाणे हेली यादी पंचायत समिती बारसियाना वर्ग केले आणि ती वर्ग करीत असताना जो जीआर शासनाने दिला आहे तो जीआर न बघता सिनेरिटी न लावता सेवा पुस्तक न पाहता नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी चरण कोले व पंचायत समितीचे बी ओ शेखर सावंत यांनी संगणमत करून काय पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये असलेले कर्मचारी यांच्यावर पंचाळीस रुपयाचं प्रशासन केलेला आरोप त्यांच्यावर चौकशी केलेला उतारा काय कर्मचाऱ्यांनी त्याच हातीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये दारूचे वेशन दारू पेता असताना त्यांना जागेवर पकडला असताना त्यातमध्ये अनेक कर्मचारी त्या असताना कर जाग्यावर त्याची व्हिडीओ क्लिप होऊन प्रसारमाध्यमांसह जाहीर होत असले त्याच कालखंडात या का ग्राम पारस्कर म्हणणाऱ्या ग्रामसेवकला निलंबित केलं उर्वरित कर्मचाऱ्याला सुद्धा राहिलेल्या कर्मचाऱ्याला तात्काळ कारवाई करावी कर कर तसा आवाज सादर करावा असं गट विकास कर अधिकारी पंचायत समिती बारशी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आदेश दिला असताना सुद्धा या लोकांवर आज तायद्यात कारवाई झाली नाही हीच ही लोक शासनाचा जी आर बाजूला ठेवला सिनेरिटी बाजूला ठेवली सेवा पुस्तक न पाहता चोराला ह्याच दरडोकराला कराला पुन्हा कर्मचारी प्रामाणिक यादीत दोन अकरा दोन हजार एक यादीत घातल्या ही यादीच बेकायदेशीर आणि शासनाच्या चार मध्ये हा यादी कुठंच बसत नाही त्यासाठी ही यादी पहिल्यांदा रद्द करावी दुसरी ज्या कर्मचाऱ्यावर शासनाच्या अधिकाऱ्यांनी ठपका ठेवलेला आहे त्या कर्मचाऱ्यावर त्या त्या कालखाडी न कारवा आता आपण कारवाई करावी जो आणि ज्या कर्मचाऱ्यावर कसलाही ठपका नाही पुस्तक सरळ आहे त्यांनी सात सात वर्षे सर्व्हिस केली आहे त्यांच्यावर कुठलाही ठपका नाही अशा कर्मचाऱ्याला जाणून बुजून दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार एकवीसच्या यादीमधून एकाच नोटीसमध्ये त्यांना काय विषयमुक्त केलावली त्या यादीचे त्या कमी केलेल्या यादी पत्राचे तात्काळ चौकशी करून या कर्मचाऱ्याला पुनसा आपण आदेश पारित करून त्या यादीमध्ये सामस घेतल्याशिवाय ह्या आजच्या उपासनाचे आम्ही जे मुद्दे घालून दिलेत त्या मुद्द्याचा पुरेपूर आम्हाला त्याप्रमाणे कारवाई जोपर्यंत होत नाही जो तोपर्यंत आम्ही येथून उपोषणाला उपोषण सोडणार नाही ही कटेक्षानं नोंद घ्यावी नमस्कार मी सेजुनीताई बारगोळे प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हा आज सोलापूर कलेक्टर कमांडर समोर हो। वैराग नगरपंचायतच्या काही कर्मचारी कामावर कमी केलेले आहेत त्या संदर्भात काही कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत त्याचं कारण असं आहे की आता जेंडे साहेबांनी तर सांगितलेलं आहे त्याच्यापैकीच मी एक विषय सांगून ते प्रकरण पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये वैराग अगोदर ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीचं रूपांतर ज्यावेळी नगरपंचायतीमध्ये झालं त्यावेळी जे स्थायी जे कर्मचारी होते त्यांना वगळून दुसऱ्या कर्मचाऱ्यांना घेतलं गेलं त्याच्यामध्ये सेवा पुस्तक पाहिलं नाही किंवा कामं बघितलेलं नाही जे कार्य पण त्यांनी जे जी आर प्रामाणिक करायला पाहिजे होता तसा कर्मचाऱ्याचा विचार न करता त्यांनी जी आरला केराची टोपली शासनाच्या जी आरला केराची टोपली समजलेलं आहे हे आता निदर्शनात आलेलं आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी नगरपंचायत झाली त्यावेळी त्यांच्या जवळची लोकं जे काही त्यांना पैसे देणार आहे जे खिसा गरम करतील ज्याची ऐपत आहे किसा गरम करण्याची त्या कर्मचाऱ्याला घेतल्याचं दिसून आलेलं आहे आणि या कर्मचाऱ्यांना सुद्धा यायच्या अगोदर त्यांना गरम करण्याची मागणीच केलेली होती तसे आमच्याकडे व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग सुद्धा आहेत त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे पैसे देण्याचे जी अट आहे तीन तीन खबर ते देऊ शकले नाही याच्यामुळे या कर्मचाऱ्यांना एक नोटीस देऊन कमी केल्याचं दिसून आलेलं आहे खर तर हा कट कारस्थान जे आहे ते पूर्ण जे कोल्हे आहेत आणि सावंत आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये चुकीची कागदपत्र रंगवली आणि ठराव देऊन हे कर्मचारी बाकीचे कायम केले आता हे जे कर्मचारी का काढून टाकलेले आहेत त्यांना रोजगारी म्हणतात रोजंदारीना पंढरे पडली रोजंदारीची जी त्यांनी स्वतः यादी स्वतः त्याच्यामध्ये लिखित दिलेलं आहे की जे रोजंदारी कर्मचारी आहेत त्यामुळे आम्ही यांना कामाला देऊ शकत नाही त्यांना काढलंय ठीक आहे पण जी तुम्ही रोजंदारीनी कर्मचारी जे म्हणताय ते खरंच रोजंदारी कर्मचारी यादीत ते लोक आहेत का हे बघणं गरजेचं आहे डोळे जापून काहीतरी कागदपत्र करायची पांढरे करणार आणि विशेष त्या दोन तीन याच्यावरती का डॉक्युमेंट वरती चुकीच्या सह्या करून म्हणजे सह्याची नकल करून डॉक्युमेंट तयार केले ज्या आज पण दर्शनाथ आले यांची ती पण मागणी आहे आमची की बाबा ज्या सह्या जे केलेल्या आहेत त्या सह्या खरंच त्या अधिकाराच्या आहेत का त्याची कॉपी केल्याच्या टेस्ट करून त्याचा रिपोर्ट आला पाहिजे आणि खरं तर लाज वाटलं पाहिजे एखाद्या व्यक्तीनं एका विषयाचं निवेदन दिलं तर सात दिवसाच्या आत ते निवेदन निकाली काढलं पाहिजे नसेल तर त्याच्यावर पर्याय काढला पाहिजे परंतु आता असं घडत नाही मला सांगायची लाज वाटते की हे उपोषण गेट आहे सोलापूर कलेक्टर ऑफिस इथून तिथून उपोषणाला बसलेले आहेत प्रत्येक माणसाचे काही काही विषय घेऊन इथे बसलेले आहेत इथं कुठलाही अधिकारी आतापर्यंत फिरकत नाही दिलेल्या निवेदनाचं उत्तर देत नाही म्हणजे सगळं घर बार लेकर निवेदन देऊन तर घेतच नाही पण उपोषणाला गेटला बसल्यावर सुद्धा कुठलाही अधिकारी इथं आलेला मला दिसलेला नाही आणखीन मी प्रशासनाला सांगते की वेरी जागवा जर आम्हाला जागा आली प्रहार संघटनेला तर अधिकाऱ्याची जो पुढायला जास्त वेळ लावणार नाही आणि हा जो विषय आहे त्याच्यामध्ये अधिकारी तात्काळ लक्ष दिलं पाहिजे आमच्याकडे व्हिडिओ आणि ऑडिओ ज्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेले आहेत कामामध्ये समाज परमनंट करण्यासाठी ते सुद्धा आमच्याकडे पुरावे आहे तत्काळ या विषयाची चौकशी करावी आणि ज्या कर्मचाऱ्या अन्याय झालेला आहे त्यांना कामावर घ्यावं आणि पूर्ण जो रेकॉर्ड आहे तो सगळा चेक करून पुन्हा श कर्मचाऱ्याला कामाला घ्यावं ही आमची मागणी आहे जर तात्काळ या विषयामध्ये लक्ष नाही घातलं तर संघटना अशी मा बसून मांड्या घालून बसणाऱ्या पैकी नाही आहे पुढची दिशा मी तात्काळ ठरवल्याशिवाय राहणार नाही जय जै हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार